नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे माझ्या या चॅनलमध्ये. श्रावण महिना सुरू आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये आपण महादेवाला प्रसन्न करण्यासाठी विविध उपाय आणि सेवा देखील करत असतो. शिवमहापुराणानुसार महादेवाला प्रसन्न करण्याचे काही महत्त्वपूर्ण उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, महादेवाला तांदूळ अर्पण केल्याने धनप्राप्ती होते. महादेवाला तीळ अर्पण केल्याने पापांचा नाश होतो. जवस अर्पण केल्याने सुखामध्ये वृद्धी होते. गहू अर्पण केल्याने अपत्य वृद्धी होते. शिवमहापुराणानुसार जाणून घ्या महादेवाला कोणत्या रसाने, म्हणजे आपण जे महादेवाला द्रव्य अर्पण करत असतो, पाणी असेल, दूध असेल, तर त्यापैकी कुठल्या द्रव्याचे अभिषेक केल्याने आपल्याला काय फळ मिळते ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. बघा, पहिलं आहे ताप, म्हणजे जर आपल्याला ताप आला असेल, ज्वर असेल तर महादेवाला जल अर्पण केल्याने लवकर फरक पडेल. सुख आणि अपत्यवृद्धीसाठी सुद्धा महादेवाला जलाभिषेक करणे उत्तम मानण्यात आलेले आहे. नंबर दोन, तल्लख बुद्धीसाठी साखर मिश्रित दूध महादेवाला अर्पण करावे, अर्थात शिवलिंगावर दूध अर्पण करावे. नंबर तीनला आहे शिवलिंगावर उसाचा रस अर्पण केल्याने सर्व आनंदाची प्राप्ती होते. नंबर चार आहे महादेवाला गंगेचे पाणी अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. नंबर पाचला आहे मधाने महादेवाचा अभिषेक केल्यास टीबी या रोगातून आराम मिळतो. नंबर सहाला आहे जर शारीरिक रूपात एखादा मनुष्य कमजोर असेल तर त्याने गाईच्या शुद्ध तुपाने महादेवाला अभिषेक करावा. या उपायाने शारीरिक कमजोरी दूर होऊ शकते. शिवमहापुराणानुसार जाणून घ्या महादेवाला कोणते फूल अर्पण केल्याने आपल्याला त्याचे काय फळ मिळते. बघा, नंबर एक, लाल व पांढऱ्या रुईचे फूल अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होऊ शकतो. नंबर दोन, चमेलीचे फूल अर्पण केल्याने वाहन सुख प्राप्त होते. नंबर तीन, शमी वृक्षाचे पान अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. नंबर चार, बेलाचे फूल आणि पान अर्पण केल्याने सुंदर आणि सुशील पत्नी मिळू शकते. नंबर पाच, जाई जुईचे फूल अर्पण केल्याने घरामध्ये कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. नंबर सातला आहे कण्हेरीचे फूल अर्पण केल्याने नवीन वस्त्र प्राप्त होतात. नंबर आठला आहे प्राजक्ताच्या फुलांनी महादेवाची पूजा केल्यास सुख संपत्तीमध्ये वृद्धी होते. त्यानंतर आहे धोत्र्याचे फूल अर्पण केल्याने महादेव सुयोग्य पुत्र आपल्याला प्रदान करतात, जो कुळाचा उद्धार करतो. त्यानंतर आहे महादेवाला दुर्वा अर्पण करून महादेवाची पूजा केल्यास आयुष्य वाढते. या उपायांनी महादेव प्रसन्न होतात. शिवमहापुराणामधील हे अत्यंत महत्त्वपूर्ण आणि प्रभावशाली हे उपाय आहेत जे आपण नक्कीच करून बघावे. त्यानंतर बघा, श्रावण महिन्यामध्ये दररोज बेलाच्या बारा पानांवर ओम नमः शिवाय लिहून ही पाने आपण जर शिवलिंगावर अर्पण केली तर या उपायाने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतातच. त्यानंतरचा उपाय आहे, तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण असेल तर श्रावणात दररोज सकाळी घरामध्ये गोमूत्र शिंपडावे.
घरामध्ये गोमूत्र शिंपडल्याने घरामधील नकारात्मकता जी आहे ती कमी होते. त्यानंतर आहे लग्न जमण्यात जर अडचणी येत असतील तर श्रावण महिन्यात दररोज शिवलिंगावर केशर मिश्रित दूध अर्पण करा. या उपायाने लवकरच लग्नाचे योग जुळून येऊ शकतात. त्यानंतर आहे श्रावणात दररोज नंदी बैलाला हिरवा चारा टाकावा. त्यानंतर आहे श्रावणामध्ये गरिबांना अन्नदान करावे. या उपायाने तुमच्या घरामध्ये कधीही अन्नाची कमतरता राहत नाही, तसेच पितरांच्या आत्म्याला देखील शांती मिळते. त्यानंतरचा उपाय आहे श्रावण महिन्यामध्ये दररोज सकाळी लवकर उठून स्नान करून महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवलिंगावर जलाभिषेक करून काळे तीळ अर्पण करावेत काळे तीळ अर्पण करावेत. त्यानंतर मंदिरातच बसून ओम नमः शिवाय या मंत्राचा यथाशक्ती जप करावा. या उपायाने मानसिक शांतता लाभते. यानंतरचा उपाय आहे श्रावणामध्ये एखाद्या नदी किंवा तलावातील माशांना पिठाच्या गोळ्या तयार करून खाऊ घालाव्यात. हा धनप्राप्तीचा अत्यंत सोपा आणि प्रभावशाली असा हा उपाय आहे. त्यानंतरचा उपाय आहे उत्पन्न वाढवण्यासाठी. श्रावण महिन्यात कोणत्याही दिवशी घरामध्ये पारद शिवलिंगाची स्थापना करून त्याची विधिवत पूजा करावी. त्यानंतर खालील मंत्राचा एकशे आठ वेळेस जप करावा. तो मंत्र आहे ओम ह्रीम श्रीम ओम नमः शिवाय श्रीम ह्रीम एम. प्रत्येक मंत्रोच्चारासोबत पारद शिवलिंगावर एक बेलाची पान अर्पण करावे. बिल्वपत्राच्या तीन पानावर क्रमशः एम ह्रीम श्रीम असे लिहावे. शेवटची एकशे आठवी बेलाची पान शिवलिंगावर अर्पण केल्यानंतर काढून घ्यावे आणि देवघरात ठेवावे. दररोज या पानाची पूजा करावी. हा उपाय केल्याने उत्पन्नात वाढ होऊ शकते असे मानले जाते. त्यानंतर बघा अपत्यप्राप्तीसाठी. अपत्यप्राप्तीसाठी श्रावणात कोणत्याही दिवशी सकाळी लवकर उठून महादेवाची पूजा करावी. त्यानंतर गव्हाच्या पिठाची अकरा शिवलिंग तयार करावेत. त्यानंतर प्रत्येक शिवलिंगावर शिवमहिम्न स्तोत्राचा उच्चार करीत जलाभिषेक करावा. अशा प्रकारे अकरा जलाभिषेक करावेत. अभिषेक केलेल्या पाण्याचा काही भाग प्रसाद रूपात ग्रहण करावा. हा उपाय नियमितपणे एक एकवीस दिवस जर आपण केला तर या उपायाने अपत्यप्राप्तीमध्ये येणारे अडथळे दूर होतात. यानंतरचा उपाय आहे रोगमुक्ती होण्यासाठी खास उपाय आहे. श्रावण महिन्यात सोमवारी पाण्यामध्ये दूध आणि काळे तीळ टाकून शिवलिंगावर अभिषेक करावा. अभिषेक करताना ओम जूम सह या मंत्राचा जप करावा.
तर या उपायामुळे अपत्यप्राप्ती.
प्राप्तीमध्ये येणारे अडथळे दूर होऊ शकतात. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जेवढेही उपाय सांगितलेले आहेत त्यापैकी तुम्हाला जेवढे शक्य असतील तेवढे उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. अर्थातच याचा तुम्हाला खूप चांगला असा अनुभव हा नक्कीच येईल. आपण पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये आणि एका नवीन विषयासोबत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.